नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस माध्यम मराठी प्रथम भाषा मराठी याच्या प्रश्नपत्रिकेचं ॲनालिसिस पाहणार आहोत. तर भाग एकमध्ये मराठी विषय दिलेला होता. प्रश्न पहिला त्यामध्ये दिलेला आहे, खालील पर्यायातील अलंकारिक नसलेला शब्द निवडा. तर आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत आणि त्यामधील अलंकारिक शब्द नसलेला शब्द निवडायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे अहिल्याबाई. बाकी राहिलेले सगळे पर्याय हे अलंकारिक शब्द आहेत. दुसरा प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द पर्यायातून निवडा. तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट. तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट म्हणजे दंतकथा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्याचबरोबर प्रश्न क्रमांक तीन आहे, प्राणी व त्यांचा निवारा यांच्या जोडीतील चुकीचा पर्याय निवडा. आपल्याला इथे काही जोड्या दिलेल्या आहेत आणि त्यांच्या निवाऱ्यातील चुकीच्या जोडीचा पर्याय ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सिंहाची जाळी. घोड्याचा तबेला असतो, हत्तीचा पिलखाना असतो, पोपटाची डोली असते, परंतु सिंहाची जाळी नसते. प्रश्न चौथा आहे, खाली दिलेल्या पर्यायातील चुकीची जोडी ओळखा. खाली आपल्याला पर्याय दिलेले आहेत आणि चुकीची जोडी ओळखायला सांगितलेली आहे. तर इथे डिस्क म्हणजे तबकडी, युजर म्हणजे वापरकर्ता आणि थ्री डी म्हणजे त्रिमिती होते, परंतु वेब म्हणजे आंतरजाल होत नाही. तर पुढील प्रश्न आहे, पाच ते सात साठी आपल्याला उतारा दिलेला आहे. तो उतारा काळजीपूर्वक वाचायचा आणि त्यावरील आपल्याला प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. तर पहिला प्रश्न आहे, माणसाचे बाह्य सौंदर्य कशाने वाढत नाही? तर इथं नाही असा प्रश्न विचारला आहे. माणसाचे सौंदर्य उंची वस्त्राने वाढते, मूल्य मौल्यवान दागिन्याने वाढते, दिखाऊ दागिन्याने पण वाढते, परंतु विचाराने वाढत नाही. प्रश्न सहावा आहे, वरील उतार्याशी विसंगत असणारे विधान पुढीलपैकी कोणते? जर आपण उतारा वाचला तर आपल्याला पुढील पर्यायांपैकी शरीर शृंगारासाठी फार परिश्रम करावे लागतात हा आपल्याला विसंगत पर्याय आपल्याला दिसून येतो. प्रश्न सातवा आहे, मेहनत करणे या अर्थाने कोणता वाक्प्रचार उतार्यात आलेला आहे? आता आपल्याला इथे वाक्प्रचार दिलेले आहेत आणि त्याचा अर्थ आपल्याला विचारलेला आहे. तर उतार्यामध्ये परिश्रम करणे हा वाक्प्रचार आलेला आहे.
त्याचबरोबर पुढचा प्रश्न दिलेला आहे, आठ ते दहा प्रश्नासाठी एक कविता दिलेली आहे, ती काळजीपूर्वक वाचून त्यावरील विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधायची आहेत. तर प्रश्न आठवा आहे, आठवण कुठे लपलेली नसते? तर आठवण चैत्र पालवीत लपलेली आहे, हृदयाच्या कप्प्यात लपलेली आहे, सागराच्या निळाईत लपलेली आहे, परंतु वसंतातल्या मोहरात नाही. परंतु हा प्रश्न आठवा संदिग्ध प्रश्न वाटतो आहे थोडासा, त्यामुळे आपण याचं उत्तर चार पर्याय क्रमांक पकडूया. प्रश्न नववा, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला आहे? आता आपल्याला इथे काही समानार्थी शब्द दिलेले आहेत, त्यामधील कवितेत आलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर पर्याय क्रमांक एक तन्मय हा शब्द कवितेत आलेला आहे. त्याचबरोबर प्रश्न क्रमांक दहा, आठवणीचा बकुळगंध असे का म्हटले असावे? आता आठवणीचा बकुळगंध असे का म्हटलेले आहे? तर आठवणी ह्या दीर्घकाळ स्मरणात राहतात, म्हणून प्रश्न क्रमांक दहाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्याचबरोबर प्रश्न आहे अकरावा, खाली दिलेल्या ओळीतील क्रियापद ओळखा. गाणे गाऊन मला उठविशी मित्र जीवाचा खरा. आता आपल्याला या वाक दिलेल्या ओळीतील क्रियापद ओळखायचे आहे, तर यातील क्रियापद आहे उठविसी. त्याचबरोबर प्रश्न क्रमांक बारा आहे, खाली दिलेल्या पर्यायातून पुल्लिंगी शब्द ओळखा. आता आपल्याला इथे पुल्लिंगी शब्द ओळखायचा आहे, तर पुल्लिंगी शब्द आहे माळी, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तेरा, खाली दिलेल्या पर्यायातून वचन प्रकारानुसार वेगळा शब्द ओळखा. आता वचन प्रकारानुसार आपल्याला वेगळा शब्द ओळखायचा आहे, तर वचन प्रकारानुसार वेगळा शब्द येत आहे देव, कारण लिंबू लिंबे होतंय, संत्रे संत्री होतंय, मुलं मुले होते, परंतु देव देवच होतं. प्रश्न क्रमांक चौदा, खाली दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखा. आता खाली वाक्य दिलेलं आहे, खो खोच्या आजच्या सामन्यात मानसीचा धाकटा मुलगा चांगला खेळतो. आता आपल्याला यामध्ये उद्देश भाग ओळखायचा आहे, तर उद्देश भाग आहे मानसीचा धाकटा मुलगा. प्रश्न पंधरा, पुढे दिलेल्या शब्दांमध्ये एकूण किती अशुद्ध शब्द आलेले आहेत? तर आपल्याला एकूण अशुद्ध शब्द आलेले इथं पर्याय लिहायचा आहे, तर एकूण यामध्ये आलेले अशुद्ध शब्द आहेत पाच, म्हणजेच पर्याय क्रमांक एक.
प्रश्न क्रमांक सोळा ते अठरासाठी पुढील सुसंगत वाक्याचा परिच्छेद अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य पर्यायाची निवड करायची आहे. प्रश्न आहे, जत्रेसाठी गावोगावचे नामावंत टिंबटिंब आले होते. तर जत्रेसाठी गावोगावचे नामावंत मल्ल आले आहेत. प्रश्न सतरा, त्यांचे टिंबटिंब पाहण्यासाठी लोकांची तोबा गर्दी केली होती. आता पहा, त्यांचे टिंबटिंब पाहण्यासाठी द्वंद्व पाहण्यासाठी लोकांनी तोबा गर्दी केली होती. प्रश्न क्रमांक अठरा, प्रत्येकांची पिळदार टिंबटिंब प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत होती. तर प्रत्येकांची शरीरयष्टी लक्ष वेधून घेत होती, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस, खाली दिलेल्या शब्दात एक अर्थपूर्ण म्हण आहे, ती शोधून तिच्या योग्य पर्यायाचा आपल्याला निवडायचा आहे. खाव्या अंदिली धार म्हणजेच ह्याचा अर्थ होतो दिव्याखाली अंधार, म्हणजे भपका मोठा प किंवा मोठ्या माणसात देखील दोष आढळतात. एखादा माणूस किती मोठा असेल परंतु त्याच्यामध्ये काही ना काही दोष असतातच, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक वीस, खाली दिलेल्या अर्थाचा योग्य वाक्प्रचार पर्यायातून निवडा. आता खाली आपल्याला वाक्प्रचार दिले, अर्थ दिलेला आहे शरण जाणे. शरण जाणे म्हणजे काय, तर नाक घासणे, नाकी नऊ येणे नाही, नाक उडविणे नाही, नाक ठेचणे नाही. तर पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. त्याचबरोबर एकविसावा प्रश्न आहे, खालील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा व त्यातील शेवटचे अक्षर पर्यायातून निवडा. आता ग व ज त र, आता हे शब्द दिलेले आहेत अक्षरे आणि यापासून अर्थपूर्ण शब्द तयार होतो गरजवंत, आणि आपल्याला यामधील शेवटचे अक्षर विचारलेले आहे, तर शेवटचं अक्षर आहे त. त्याचबरोबर प्रश्न क्रमांक बावीस, कविताच्या धावण्याच्या गतीकडे विजेंद्र सिंग यांनी लक्ष पुरविले आणि त्यांची प्रचिती म्हणजेच कविताचे यश. अधोरेखित शब्दासाठी योग्य समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. आता अधोरेखित शब्द आहे प्रचिती. प्रचितीचा प्रचिती म्हणजे अनुभव घेणे, म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे. प्रश्न तेवीस, खालील आकृतीत रिकाम्या जागी कोणत्या पर्यायातील अक्षरे क्रमाने घेतल्यास अर्थपूर्ण शब्द तयार होतील? आता याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आरास, आरती, आसन आणि आरंभ, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक चोवीस, काटे केतकीच्या झाडा आत जन्मला केवडा या ओवीची रचना कोणी केली आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, या ओवीची रचना संत तुकाराम महाराज यांनी केलेली आहे. प्रश्न पंचवीस, आपल्याला काही इथे शब्द दिलेले आहेत आणि त्यांचे वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणाऱ्या शब्दाचा पर्याय निवडायचा आहे. तर मध्यभागी येणारा शब्द आहे उतरण, म्हणजेच पर्याय क्रमांक चार. अशा प्रकारे भाग एक मध्ये मराठीचे आपल्याला एकूण प्रश्न पंचवीस दिलेले होते आणि आपण त्याचे उत्तरं पाहिलेले आहेत. आता गणिताचा व्हिडिओ आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये गणिताचं ॲनालिसिस पाहूया.